नमस्कार मित्रांनो, मी Vishal Jadhav या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. अं, मित्रांनो, आज चौदा एप्रिल आहे. अं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. सो या निमित्त आज अं, उल्हासनगर लायब्ररीमध्ये अं, खूप उत्सव म्हणजे जल्लोषाचा मूड आहे मित्रांनो. आणि हे रांगोळी बघू शकतात, हे लायब्ररीत नीटच्या स्टुडंटने काढलेली आहेत, जस अंजली त्यांचा ग्रुप आहे. हा खूप छान काढले, त्यांना धन्यवाद बोलूया आपण अ, आपल्या एम पी एस सी म्हणजे जाधव विशाल या यूट्यूब चॅनलकडून. सो आपण बघू शकतात, अं, खूप सुंदर असं रांगोळी फुलांचं असं खूप व्यवस्थित एकदम छान एकदम अ, अ, म्हणजे केलेलं आहे. सो असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनच्या घंटीला टच करा. So thank you so much. आपण आता इथून पुढे कमिशनर साहेबांचे स्पीच चालू होते, तो तो आपण ऐकूया, शांत चित्ताने ऐकूया मित्रांनो.
मी टाकलं टाकलं नाही.
नमस्कार.
पाडतो रे
या सुंदर अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील आमचे सर्व अधिकारी वर्ग, विशेषतः सगळ्या महिला अधिकारी आहेत आणि आपण उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी वर्ग, आपलं या ठिकाणी मी स्वागत करतो प्रथमतः. आणि आज आपण एका महामानवाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा एक सुंदर असा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आपण आपली लिडरशिप या ठिकाणी दिलेली आहे, त्यासाठी खरोखर आपलं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि त्यासाठी प्रथमतः तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. आज आपल्या या उल्हासनगर शहरामध्येच नाही, केवळ आपल्या जिल्ह्यामध्येच नाही, केवळ आपल्या राज्यामध्येच नाही किंवा देशामध्येच नाही, तर पूर्ण जगामध्ये, जसं आता त्यांनी सांगितलं की एकशे त्र्याण्णव देशामध्ये या महामानवाची ही जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जात आहे. आणि त्यासाठी कारणही तसेच आहे. जे आता आपण त्या दोघांच्या भाषणामध्ये कांबळे तुमचे भाषण सुंदर झालं, ते भाषण सुंदर झालं.
आणि त्यांनी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील काही काही महत्वाचे असे प्रसंग ह्या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आपण या ठिकाणी तासन तास, दिवसेंदिवस बोलत बसलो तरी तो वेळ कमीच पडणार आहे. इतकं त्यांचं प्रचंड असं कर्तृत्व होतं, इतकं त्यांनी पूर्ण जगामध्ये एक सामाजिक चळवळ निर्माण केलेली होती. आपल्या देशामध्ये ही चळवळ जरी त्यांनी सुरुवात केलेली होती तरी त्याचे जे पडसाद आहेत, त्याचे जे इफेक्ट्स आहेत ते पूर्ण जगामध्ये पडले आणि पूर्ण जगाने त्यांचे या गुणांचा स्वीकार केला, सामाजिक चळवळ सुरू झाली. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती लिखाण केलेले आहे, किती पुस्तकं लिहिलेले आहेत, कोणते कोणते त्यांनी सामाजिक चळवळी केलेल्या आहेत. परंतु त्यांचं कर्तृत्व केवळ तिथपर्यंत सीमित नाही, त्याचा परीघ फार मोठा आहे. म्हणजे ते ऍग्रिकल्चर असेल त्यामध्ये त्यांचं प्रचंड असं योगदान आहे, अर्थकारण आहे त्याच्यामध्ये त्यांचं प्रचंड असं योगदान आहे. म्हणजे सामाजिक चळवळ, आर्थिक चळवळ आणि इतर ज्या चळवळी होत्या त्यामध्ये त्यांनी स्वतःच प्रचंड असं योगदान असल्यामुळं आज ते आपण त्यांना महामानव म्हणतो, विश्वरत्न म्हणतो, भारतरत्न म्हणतो. आणि त्यांच्या या जयंतीनिमित्त असा हा कार्यक्रम आज आपण सुरू केलेला, आपण घेतलेला आहे. पूर्ण आपल्या शहरामध्ये जर आपण वातावरण बघितलं असेल तर सगळीकडे अतिशय आनंदाचं, अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. आपण रस्त्यावर जर शहरामध्ये गेला तर आपल्याला बाईक रॅली दिसेल, रिक्षा रॅली दिसेल, लोक संदेश देत आहेत, विविध असे कार्यक्रम करतायत, व्याख्यान होत आहेत. तर त्यामध्ये आपण सुद्धा सामील झालेलो आहोत. आणि विशेषतः संपूर्ण कार्यक्रम जो आहे आमच्या मॅडम आणि त्यांचे सर्व जे आपण सर्व गुणी विद्यार्थी जे आहेत त्यांनी आयोजित केलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी काही पुस्तकांचं वाटप आपल्याला केलेलं आहे. हे पुस्तक आपण वाचणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघर्ष करा हे जे त्यांनी जे मंत्र दिलेले आहेत कारण त्यावेळेला एज्युकेशनची काय परिस्थिती होती आपल्या देशामध्ये आपल्याला माहिती आहे. जर कुणी ज्ञान घेतलं तर त्याच्या कानामध्ये ते शिस शिस टाका इथपर्यंत ती भाषा केली जात होती. अशा या परिस्थितीमध्ये अतिशय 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 वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी जो एक चळवळ निर्माण केली, आपल्या सगळ्यांना एक त्यांनी वाट निर्माण करून दिली. आपले घटनेचे शिल्पकार आपण म्हणतो. घटना जर त्यांनी, तुम्ही बरोबर उल्लेख केला, तर ही घटना ही घटना आहे म्हणून माझ्यासारखे अधिकारी आहेत, आपल्या सर्व आपल्यासारखे सर्व शिक्षण घेत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपलं राष्ट्र निर्माण होण्यामध्ये या राज्य घटनेचं किती मोठं योगदान आहे ते वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे कधी कधी मी स्वतःला प्रश्न विचारतो की ही जर राज्यघटना नसती आपली तर आज आपलं जे राष्ट्र इतकं सुंदर, इतकं समृद्ध असं राष्ट्र जे तयार झालेले आहे देशामध्ये, ते खरोखर इतकं राहिलं असतं का? हा डिबेटचा विषय होईल, परंतु या राज्यघटनेची जी महती आहे ते कोणी नाकारू शकत नाही. अशा या थोर मानवाच्या, महान मानवाच्या जयंतीनिमित्त आपण हा सुंदर कार्यक्रम केला आणि यासाठी सर्व आपण विद्यार्थी आलेला आहात. आपलं मी या ठिकाणी पुनश्च आभार व्यक्त करतो. या अभ्यासिकेमध्ये मी दोन चार वेळा आलेलो आहे. काही समस्या या ठिकाणच्या होत्या. मला वाटतं पुस्तकं वगैरे, वर्तमानपत्र येत नव्हते. आता येतात का? येतात का वर्तमानपत्र? नाही येत.
येतात येतात.
वाचता ना तुम्ही? कोणते कोणते येतात सांगा जरा. चार पाच नाव.
मामा दो ले.
इंग्लिशचे इंग्लिशचे येतात, टाइम्स ऑफ इंडिया येतात, इंडियन एक्सप्रेस, हिंदू आणि हा इकॉनॉमिक टाइम्स.
म्हणाला. मामा.
ठीक आहे. मी आपल्याला मागच्या वेळेला सुद्धा एक आवाहन केलं होतं की ह्या ही जी अभ्यासिका आहे ही केवळ आपण नावासाठी तयार केलेली नाहीये, त्यासाठी आपण चालवत नाहीये.
मामा दो पी ले, मैंने पीते हैं.
या अभ्यासिकेमधून चांगले चांगले सिटीजन्स तयार व्हावे आणि हे संपूर्ण आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये पसरावे अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळं अभ्यासिकेमध्ये जे काही सुविधा असणं गरजेचं आहे ते देण्याची आमची जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्य आहे. म्हणून मी आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी जर कोणतीही काही कमतरता आपल्याला जाणवली तर आपण अगदी आमच्या अधिकाऱ्यांना सांगा. जर अधिकाऱ्यांकडून प्रतिसाद नाही मिळाला तर मला सांगितलं तरी काही अडचण नाही.
आता आपण याचा उल्लेख केला की ह्या ठिकाणी काय राउटर वगैरे आपण बसवणार आहात, त्यासाठी आपण मुलांनी काही देणगी कशासाठी जमा केली ती महापालिका आहे ना? हो मॅडम,
एक नंबर.
हे बघा, अभ्यासिकेसाठी अभ्यासिकेसाठी जे काही गरज असेल ती महापालिकेनं पुरवायची. तुमचं कर्तव्य आहे, तुमची जबाबदारी आहे तर तुम्ही ते प्रपोजल तयार करून ते महापालिकेपर्यंत आणणं गरजेचं आहे. आज लकीली आमच्या ज्या आय टीच्या प्रमुख आहेत त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, ते राउटर लावा, चांगलं स्ट्रॉंग लावा. या दोन चार दिवसामध्ये या दोन चार दिवसामध्ये ते लावा, चांगलं स्ट्रॉंग वायफाय लावा. आणि अजूनही काही गरज असेल, स्वच्छता वगैरे होते का इथं?
फायबर. हो.
होते, स्वच्छतेची अडचण नाही. कॉम्प्युटर्स वगैरे आहेत?
कुठलं कम्प्युटर?
नाही नाही, कम्प्युटर नाही.
हा,
हे तर उद्या पहिले.
कॉम्प्युटर्स नाही,
पॅड आहे आपल्याकडे. बंद करू काय?
स्टुडंटसाठी लागतो. ठीक आहे, त्याची काही कॉम्प्युटर्स वगैरे लावू आपण. ही ही रिक्वायरमेंट तुम्ही द्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांना कशाची गरज आहे? आता तुम्ही चांगला विषय आणला की या ठिकाणी वायफायची गरज आहे, आम्ही ते ताबडतोब लावून घेतो. आणि असं तुम्ही काहीतरी म्हणजे देणगी काढणं, ते करणं, असं त्या पुढे जाऊ नका. तुमचा पैसा तुमच्याचकडे ठेवा. ही महापालिका अभ्यासिका चालवणं फार मोठी गोष्ट नाही महापालिकेसाठी, आणि ते आपण चांगल्या प्रकारे चालवू. आमचा तर प्रयत्न आहे की शहरामध्ये अजून सुद्धा काही ठिकाणी आपण चालू करायचा प्रयत्न करत आहोत. कुठं जागा चांगली भेटली आपली तर मी शोधायला सांगितलेलं आहे की या ठिकाणी आता विद्यार्थ्यांची संख्या चांगली आहे. आणि आता जे मी काही लोकांना विचारलं, काही एमपीएससीचा अभ्यास करताय, काही युपीएससी करताय, काही स्टेनो करताय, काही लॉ मध्ये करतायत, म्हणजे अशा सगळ्या क्षेत्रामधले विद्यार्थी आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि कांबळे
आम्ही.
कांबळेंनी सुद्धा कांबळे सुद्धा या ठिकाणी त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांनी लॉ केलेला आहे. आणि कांबळे, तुमचं फार सुंदर वक्तृत्व आहे, तुमचा अभ्यास फार चांगला आहे. आपण आपण एक चांगलं सेंटेन्स वापरलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की घटना केवळ चांगली असून चालत नाही, तर घटनेचा वापर करणारे सुद्धा चांगले असतात आणि वापर करणारे हे राजकीय लोक सुद्धा असतात. आपल्या या क्षेत्रामध्ये चांगले राजकीय लोक सुद्धा येणं गरजेचं असतं. आणि मला वाटतं तुमचं वक्तृत्व वगैरे असं असेल की तुम्ही या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलांना भडकावायला.
लोकसभा, कल्याण लोकसभा.
एनिवे, मी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. आता नवीन नवीन परीक्षांचे युपीएससीचं सुद्धा मला वाटतं आता परीक्षा परीक्षेचा त्यांचा कॅलेंडर लवकरच जाहीर होणार आहे. एमपीएससीची परीक्षा हा सोळा जूनला आहे ते. तर आपण सर्व मेहनत करा, भरपूर श्रम घ्या. हे बघा, शॉर्टकट काही नसतं. आपण जे मेहनत असतो ते ते अतिशय महत्वाचे असतं. आता काही दिवसापूर्वी जे अधिकाऱ्यांमधून एक परीक्षा होते I S साठी, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास चारशे अधिकाऱ्यांनी ती परीक्षा दिलेली होती. चार जागा होत्या आणि चार जागेसाठी वन is to five या प्रमाणामध्ये वीस कॅन्डिडेट निवडणं गरजेचं होतं. रिटन परीक्षा होती ऑनलाईन आणि त्या वीस मध्ये मी सुद्धा क्वालिफाय झालो. त्यानंतर माझी इंटरव्ह्यू झालेली आहे. परंतु मी मला फक्त एकच असं सांगायचं आहे की जी मी परीक्षा दिली, माझा फार काही अभ्यास झालेला होता असंही नाही, परंतु मला एक असं जाणवलं की जर आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर युपीएससी सुद्धा फार काही अवघड नाही. मी एमपीएससी क्वालिफाय केलं, मी आज सिनियर क्लास वन ऑफिसर आहे. परंतु मला असं वाटतं की मी जर त्यावेळेला युपीएससी दिलं असतं, कारण मी I I T मधून ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं होतं, आणि मी जर युपीएससी दिलं असतं तर कोणतं ना कोणते चांगलं पद मिळालं असतं असं मला आज वाटतंय. आणि ही जी हुरहुर आहे ती आपल्या जीवनामध्ये निर्माण होऊ नये पुढं, यासाठी आपण मेहनत घेणं गरजेचं आहे. उद्या आपलं जर सिलेक्शन नाही झालं तर कमीत कमी आपल्याला एक हुरहुर नसते की मनामध्ये की मी हे करायला पाहिजे होतं, कारण आपण प्रयत्न केलेले असतात. प्रयत्न केल्यानंतर नाही झालं तर ती गोष्ट वेगळी आहे. परंतु आपण प्रयत्नच करायचे नाही किंवा आपण एखाद्या परीक्षेला घाबरून जायचं वगैरे असं काही करू नका. युपीएससी मधून जे क्वालिफाय होतात ते आपल्यासारखेच विद्यार्थी असतात, फक्त त्यांनी परिश्रम केलेले असतात, मेहनत घेतलेली असते. आणि मेहनत घेताना सगळ्यात महत्वाचं जे आहे, कोणतीही स्पर्धा परीक्षेसाठी सगळ्यात महत्वाचं जे आहे टाइम फॅक्टर अतिशय महत्वाचा असतो. आणि अभ्यास, कोणता अभ्यास करायचा, कोणत्या टॉपिक वरती किती वेळ द्यायचा, कोणत्या चॅप्टरला किती वेळ द्यायचं, हे याच्यातले हे दोन तीन जर गणित आपल्याला कळले तर मला वाटतं स्पर्धा परीक्षा ह्या फार सोप्या होत्या. कधी कधी काय होतं की आपण एखाद्या चॅप्टरचा अतिशय अभ्यास करतो, प्रचंड अभ्यास करतो.